हॅलो फ्रेंड, आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण पालकला थोडं उकडून घेतलेलं आहे आणि त्याला मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहोत. तर पालक याच्यासाठी उकडले की त्याच्यामधले जे जीवजन जीवजंतू वगैरे आहे ते मरून जाते. तर ते आपण ग्राइंडर केलेलं आहे. आता पनीरचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला खाण्यासाठी ते योग्य राहील. तर छोटे छोटे आपण तुकडे बनवत आहोत. बघा, एकदम फ्रेश पनीर असल्यामुळे खूप छान पनीर आहे ते. तर आपण छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. तर आपण त्याला थोडंसं तेलामधून तळून घेऊन घेणार आहोत. म्हणजे तळल्यामुळे आपल्याला पनीर हे चविष्ट लागेल आणि टेस्ट पण पालक पनीरची छान लागेल आपल्याला. तर आपण थोडंफार तळून घेणार आहोत त्याला. बघा, तळलं जात आहे. आता तळल्यानंतर आपण डायरेक्ट आपण मसाल्याची फोडणी देणार आहोत. तर तेल घेतलं आणि जो मसाला तयार केला होता, लसण, त्याच्यानंतर जिरा, कांदा वगैरे हे आपण ते टाकणार आहोत. मिरच पावडर टाकलेली आहे आपण, हल्दी पावडर, त्याच्यानंतर नमक आपल्याला स्वादानुसार जेवढं हवं आहे तेवढं ॲड केलं आपण. आणि आपण ग्रेव्ही मसाला, जो आपल्याला पनीरचा ग्रेव्ही मसाला मिळतो मार्केटमधला, तो आपण त्याच्यात ॲड केलेला आहे. तर हा ग्रेव्ही मसाला आहे. कोण कुठला पण आपण ग्रेव्ही मसाला वापरू शकतो. म्हणजे ग्रेव्ही मसाल्याने आपल्याला हॉटेलमधली चव येणार आहेत पालक पनीरची. तर आपण त्याला कमी गॅसमध्ये होऊ देत आहे त्या मसाल्याला. आता जे आपण ग्राइंडर केलेले पालक आहे त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर त्याला पण आपण कमी गॅसमध्ये होऊ देत आहेत. बघा बघा किती छान ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि आपल्याला जेवढं लागेल तेवढं आपण पाणी ॲड करू शकतो त्याच्यामध्ये. बघा किती छान पालक ग्रेव्ही तयार झालेली आहे. म्हणजे असं वाटत आहे की आपण हॉटेलची भाजी बनवली आहे. तर आता त्याच्यामधले आपण जे पनीर आपण तळून घेतलेले आहेत ते ॲड केलेले आहेत. बघा किती छान दिसत आहे. असं वाटत आहे की हॉटेलमधली भाजी आहे.